नरहरी महाराजांचे दागिने घडून देत होता? सावता महाराजांचे खुरपून देत होता? होता होता नाही. खुरपू लागे, ओढू लागे, घडू लागे. याच्यातून काय सांगितलंय? घडू लागे, खुरपू लागे, रंगू लागे. ही कोणता काळ आहे? चालू वर्तमान काळ. बरोबर की नाही? म्हणजे तुम्ही जर तुमचं काम करत असाल तर भगवंत तुमच्या बरोबर आहे. तुमचं काम भगवंत करीत नाही. तुम्हाला मी आता भगवंता तुझं भजन करतो, कीर्तन करतो, आता मी इकडे आलोय, माझ्या शेतामध्ये पाणी द्यायला तिथं रानामध्ये चालू आहे, आणि मी जर म्हणलं की आज आमचा गडी जरा येणार नाही, देवा मी इथं तुझं कीर्तन करायलोय, जर आपल्या शेताला तेवढं पाणी देऊन टाक ना. पण देव पण म्हणत नाही, महाराज तुम्हाला तिकडं लक्ष्मीताईकडे कीर्तनाला जायचंय, तुम्हाला पाण्याचं टेन्शन येलं ना, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी तुमचं शेत भिजवून टाकतो, असं नाही म्हणत. मग मी जर शेतामध्ये काम करायला लागलो तर मग भगवंत माझ्या बरोबर येतो. मग याच्यातून काय संदेश दिला या अभंगातून? की तुम्ही तुमचं काम केलं पाहिजे. बघा, माझं गाव आहे परळी वैजनाथ, 250 किलोमीटर इथून पंढरपुरापासून अंतर आहे. मी राहतो मुंबईत, साधारणतः 400 किलोमीटर मुंबईपासून अंतर असेल. पण एकट्या मुंबईतून आषाढीला किमान 1 लाख वारकरी पंढरपूरला येतात. माझ्या बीड जिल्ह्यामधून किमान एक 50-1 हजार वारकरी तरी पंढरपूरला येत असतील. पण पंढरपुरापासून केवळ 36 किलोमीटर अंतर आहे आणि ते वारकरी संप्रदायाचे मोठे संत आहेत आणि तरी एकदाही पंढरपूरला गेले नाहीत. गावाचं नाव आहे आरंभ, संतांचं नाव तुम्हीच सांगा. सावता महाराज 36 किलोमीटर अंतर पार करून सावता महाराज एकदा सुद्धा पंढरपूरला आले नाहीत. मग सावता महाराज पंढरपूरला आले नाहीत म्हणून भगवंत त्यांना भेटायला तिकडे गेला. तुम्हाला सांगतो, दिंडी निघाली कुठली? आषाढीची. आता ही दिंडी आपण बघतो सगळेजण. आता दिंडीला जातात ते सगळे काही एका उद्देशाने जात नाहीत. सगळं एका उद्देशाने जातात नाही. आता आमचे बाबा जर दिंडीमध्ये गेले तर कशाला जातील? आपण किती चांगला पखवाज वाजवतो दुसऱ्याला कळायला पाहिजे, आणि दुसरे किती चांगला पखवाज वाजवतात ते आपल्याला कळून घेता आलं पाहिजे. म्हणजे शिकायला आणि शिकवायला काय पखवाज. आणि आमचे बाबा, आमचे जाधव बाबा हे जर पंढरपूरला जात असतील, वारीमध्ये असतील, ते कशाला जातील? गाण्यासाठी. किंबहुना भजन. आणि किंबहुना तुकाराम महाराज सांगतात, तुम्हाला पंढरपूरला जायचं असेल तुम्ही गात गात गेलं पाहिजे. गात
गात जागा, गात जागा, गात जागा, गात जागा.
प्रेम मागा विठ्ठला. प्रेम मागा विठ्ठला. गात जागा, गात जागा, गात जागा, गात जागा. प्रेम मागा विठ्ठला, प्रेम मागा, गात जागा, गात जागा, प्रेम मागा विठ्ठला, प्रेम मागा विठ्ठला, प्रेम मागा विठ्ठला.
राम म्हणता वाट चाले, यज्ञ पाऊला पाऊली. म्हणजे तुम्हाला आम्हाला यज्ञ बिज्ञ करायच्या भानगडीतच पडायचे नाही. फक्त राम म्हटलं, हरी म्हटलं की तुम्हाला सगळं मिळालं. ऑप्शन पर्याय दिलेला आहे. सांगत होतो पंढरपूरला जायचं कसं जायचं? गात जागा, गात जागा, प्रेम मागा विठ्ठला. दादोबा मला हे फार अभंग आवडतो. मला गाता येत नाही, जरा माझी अडचण आहे, पण हा अभंग म्हणायला लागलं की कुठे महाराष्ट्रात हीच चाल असते. गात जागा, गात जागा, आणि काय मागा? आमदारकी मागा विठ्ठला. नाही. आमदारकी मिळाल्यानंतर मंत्रीपद मागा विठ्ठला. नाही. मग प्रेम मागा विठ्ठला. आणि आज अण्णांच्या या स्मृती दिनाच्या निमित्तानं प्रत्येक जण जर या ठिकाणी आला असेल तर कशासाठी आलेला आहे? प्रेम मागा विठ्ठला. लक्ष्मीताईंचं सर्व कार्यकर्त्यांच्यावर असणारं प्रेम, अण्णाचं सर्व कार्यकर्त्यावर, गावावर आणि एकंदर समाजावर असणारं प्रेम, आणि या प्रेमाचा हा उत्सव आहे. आणि म्हणून गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. मी वारीमधलं सांगत होतो, वारीमधले सगळे एकाच उद्देशाने जात नाही. महाराज वाजवायला जाणार, हे गायला जाणार, हे गात जागा गात जागा. आणि काही काही ठिकाणी सफरचंद वाटते, काही ठिकाणी केळं वाटते, काही ठिकाणी राजगिरीचे लाडू वाटते. मग हे गात जागा गात जागा ते आणि त्याच्यामधला अजून चौथा वर्ग तर बाबा वेगळाच आहे. ते गाण्यातही नसते, वाजवण्यातही नसते, खाण्यात बी नसते. ते एकतर त्या विण्यापासून पुढे एखादा किलोमीटर असते, नाही तर दिंडीपासून एखादा किलोमीटर मागं असते. ते गाव कोणतं असेल, तिथला सरपंच कोण असेल, ते कोणत्या पक्षाचा असेल, ते एक संप्रदाय वेगळा असतो, चौकशी संप्रदाय.
चौकशी संप्रदाय.
आणि हा आजही, आजच नाही येतो, आमच्या सावता महाराजांच्या काळात सुद्धा होता. दिंडी निघाली आषाढीची, आषाढीची दिंडी सावता महाराजांच्या मळ्यापासून चाललेली आहे. सावता महाराज मळ्यामध्ये आपल्या भाजीपाल्याला मोठीने पाणी दिले. मोटर नव्हती, मोठ. जाधव बाबांनी मोठ पाहिली नसेल. हे आताचे तुम्ही तर म्हणजे फार कमी भाग्याचे लोक आहेत, खरे भाग्यवान. आपण किती भाग्यवान बाबा, आपण मोठही पाहिली आणि मोटरही पाहिली नाही का? पाटावर वाटा बी पाहिला गौरीताई, आणि मिक्सर बी पाहिलं, ते फिरवायचा फोन बी बघितला, कर कर. आणि आता टच टच स्क्रीन पण बघायला मिळाली. हे आमचं भाग्य आहे बघा. म्हणून आम्ही भाग्यवान आहोत. सावता महाराज मोठीने पाणी द्यायलेत आणि मोठीने पाहिले तर थचना हे चौकशी संप्रदायाचे लोक तिकडे गेले. अरे म्हणले आपल्या दिंडीमध्ये यांच्या अभंग म्हणत होते आणि इथं आषाढी जवळ आली आहे आणि हे खुशाली इकडे मोठीनं पाणी देत बसले. चला म्हणजे त्यांना जाऊन विचारू. आणि मग काही जण गेले आणि सावता महाराजांना सन्मान म्हणले, महाराज तुम्ही सावता महाराज आहेत ना? म्हणले, हो. अहो म्हणले आम्ही तुमचा अभंग आताच मागच्या मुक्कामाला म्हटला. महाराज म्हणले धन्यवाद. म्हणले आता परवा दिवशी आषाढी आहे, तुम्हाला यायचं असेल ना? महाराज हसले, म्हणले मी जर तुमच्या बरोबर आषाढीला आलो तर माझ्या शेतातला कांदा, माझ्या शेतातला मुळा आणि माझ्या शेतातली भाजी सुकून जाईल. आणि आज माझ्यासाठी विठाई कोण असेल?
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी. अवघे बाई माझी, अवघे बाई माझी, लसूण मिरची कोथिंबीरी, लसूण मिरची कोथिंबीरी. बाई माझी आवडी बाई माझी
महाराजाला सांगितलं, पंढरपूरला तुम्हाला यायचं नाही का? महाराज म्हणाले, मी तुमच्या बरोबर पंढरपूरला आलो असतो, पण मी जर तुमच्या बरोबर पंढरपूरला आलो तर माझ्या शेतातला कांदा, माझ्या शेतातला मुळा आणि माझ्या शेतातली भाजी सुकून जाईल. आणि आज माझ्यासाठी विठाई कोण असेल तर कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. म्हणले बरं, मग हरीचं काय? तुम्ही लय म्हणता रामकृष्ण हरी, मग हरीचं काय? लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. बरं जाऊ द्या म्हणले, पंढरपूरला गेलं पाहिजे आषाढीला, त्या पंढरपुराबद्दल तुमचं काय मत आहे? महाराज म्हणतात, विहीर नाडा मोठ दोरी अवघी व्यापिली पंढरी. म्हणजे विहीर नाडा मोठ दोरी हीच माझी पंढरी आहे. म्हणजे याच्यातून वारकरी संप्रदायाने आपल्याला किती सगळं सोपं सांगितलंय. काय सांगितलंय? बाकी काही गोष्टी करण्यापेक्षा भगवंताचं नाव घ्या आणि भगवंताचं नाव घेत असताना आपल्या कर्तव्याला महत्व द्या. आणि म्हणून वारकरी संप्रदायाच्या अगोदर आपल्या जवळच्या प्रिय व्यक्तीला सद्गती मिळावी असं वाटत असेल तर त्या ठिकाणी ते नागबळी, नामक त्या काशी, नामक ते त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जाऊन काही काही कुटाणे करायला सांगितलं होतं. आमच्या मात्र संतांनी सांगितलं, तुम्ही जर भगवंताचं नाव घेतलं तर तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही. म्हणले आम्हाला आता आमच्याकडे कामधंदा असतो आणि त्याच्यामुळे आम्हाला जन्म जर भर जर भगवंताचं नाव नाही घेता आलं तर? महाराज म्हणतात, किमान अंत काळाच्या वेळेला जर तुमच्या मुखामध्ये भगवंताचं नाव आलं तर त्याच्यासारखं दुसरं सुख नाही. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. म्हणजे किमान अंतकाळाच्या वेळेला जर भगवंताचं नाम आलं तर तुम्हाला सुखा पार नाही. बरं, अंतकाळाच्या वेळेला सुद्धा नाही आलं तर मग जावा का आम्ही काशीला, मग जावा का आम्ही त्र्यंबकेश्वरला? म्हणजे तिकडे तुम्हाला जायची गरज नाही. अंतकाळाच्या वेळेला गेलेल्या व्यक्तीला जर नाव आला नसेल तर त्याच्या निमित्तानं कीर्तन ठेवा, भजन करा आणि त्यांना मुक्तीचा मार्ग मोकळा करून द्या. इतकं सोपं साधन वारकरी संप्रदायाने करून दिलं. अगोदरच्या सगळ्या अवघड वाटा मोडून टाकल्या. आणि म्हणून आज अण्णाच्या जाण्याच्या निमित्तानं वर्ष पूर्ण होत असताना अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कारण आपल्या आई वडिलांच्या ऋणातून मुलांनी मुक्त झालं पाहिजे. कारण आई वडिलांचं स्थान माणसाच्या जीवनात आई वडिलांचं स्थान हे देवापेक्षा 3 पायऱ्यावर आहे. 3 पायऱ्या. कृपाळूपणाच्या बाबतीत, दयाळूपणाच्या बाबतीत आई वडिलांचं स्थान देवापेक्षा 3 पायऱ्यावर आहे. आम्ही म्हणत आई वडील देवासारखे असतात एका पायरीवर म्हणलं असतं तरी आम्ही जरा समजून घेतलं असतं, बरं दुसऱ्या पायरीवर म्हणलं असतं तरी बुवा मान्य केलं असतं, पण डायरेक्ट देव 3 पायऱ्या खाली आई वडिलांच्या पेक्षा. आणि जर तुम्ही तसं म्हणत असाल महाराज तर आम्ही काय तुमचं मान्य करणार नाही, आम्हाला त्याचा पुरावा द्यावा लागेल. देवाला जर 3 पायऱ्या खाली ठेवत असाल तर 3 पायऱ्या देव कसा खाली याचा तुम्हाला पुरावा द्यावा लागेल. आणि महाराज मी काही नुसतं कीर्तन करणार, आधी पत्रकार आणि मग कीर्तन आहे, आणि त्याच्यात 20 वर्ष मी क्राईम रिपोर्टिंग केलेली. आता क्राईमच्या तुम्ही पाहिलेच ना, क्राईम पेट्रोल वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये काय बातम्या असतात? आज तावशी येथे ज्ञानेश्वरीचं पारायण सुरू आहे, नाही काय असतंय, त्यांना त्याला भोपसलं, त्यांना त्याला मारलं वगैरे, बरोबर की नाही? आणि मग कायद्याच्या चौकटीमध्ये ते सगळ्या बातम्या लिहाव्या लागतात. पण बाबा अनेक वर्ष 20 वर्ष क्राईम रिपोर्टिंग केलं असताना माझ्या काही बातमीवर खुलासा आला नाही, आणि माझ्या एका बातमीवर सुद्धा डिफॉर्मेशनची केस झाली नाही. का झाली नाही? आधी पुरावा हातात ठेवतो आणि मग बातमी, आणि तोच नेहमी कीर्तनात वगैरे पाळण्याचा ठरवलेला आहे. आणि म्हणून तुम्ही म्हणाल की बाबा काय पुरावा आहे की आई वडिलांचं स्थान हे 3 पायऱ्या वर आहे, तरी त्याचे एक एक पुरावे द्या. ते सांगतो मग आई वडील तिसऱ्या पायरीवर असेल तर मग दुसऱ्या पायरीवर कोण आहे? आणि मग तळाला देव कसं काय? प्रेमाच्या बाबतीत आई वडील देव पहिल्या पातळीवर आहे, संत त्याच्या वरच्या पातळीवर आहे, आणि आई वडील त्याच्या वरच्या पातळीवर. पहिल्या पातळीवर कोण आहे? देव आहे. देव कनवाळू आहे, कृपाळू आहे, पण संता इतका नाही. आणि संताला उपमा द्यायची होती वेळ येते त्यावेळेला आई वडिलांची द्यावी. बघा देव कृपाळू, प्रत्येकाचा स्वभाव आहे. तुम्हाला महाराज हे देवापेक्षा आणि सोप वेगळं वेगळं कसं आम्हाला सांगा, त्याचा स्वभाव आहे, देवाचा स्वभाव आहे. काय स्वभाव आहे? देव कल्याण करतो, पण कुणाचं करतो? आपल्याचं कल्याण करतो. विरोधी पक्षातल्या लोकांचं देव कल्याण करीत नाही, बरोबर ना? भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनाशी संहारी. भगवंत आपल्याचं कल्याण करतो. बघा भगवंत भगवंताचे स्वभाव आहे, बोलल्याशिवाय येत नाही. बघा मी नाही बोलायलो, कोकरकर साहेब मी बोला नाही, हे बोलायले तर भगवंत बोलल्याशिवाय येत नाही आणि घेतल्याशिवाय देत नाही. कोण? देव. बोलल्याशिवाय येत नाही, घेतल्याशिवाय देत नाही. आणि कल्याण केलं तर फक्त आपल्या पक्षाच्या लोकांवर कल्याण करतो, पक्षाच्या लोकांचं कल्याण करतं, विरोधी पक्षाचं वाटोळं करतो. हा देवाकडे भेदभाव आहे. तुम्हाला महाराज आमच्या देवावर डायरेक्ट आम्ही एवढं विठ्ठलवाडी या गावामध्ये तुम्हाला कीर्तनाला बोलावलं, काहीतरी देवाच्या लीला सांगताल, देवाचं चरित्र सांगताल, आणि तो डायरेक्ट देवावर 3 आरोप. काय आरोप आहेत? घेतल्याशिवाय देत नाही, बोलल्याशिवाय येत नाही, आणि कल्याण आपल्या पक्षातल्या करतो. महाराज पुरावे देतो ना पुरावे. पहिलं, भगवंत बोलविल्याशिवाय येत नाही. जाऊ दे, सामान्य बाय कोणतरी भक्त आहे, तो कधीतरी भेटलेला आहे, त्याच्या संकटात सापडला आणि देवाला नाही ते समजू शकतो. पण देवावर प्रचंड भक्ती म्हणजे पांडवाच्या घरामध्ये भगवंताच्या दोन बहिणी राहत होत्या. एकीचं नाव सुभद्रा, दुसरीचं द्रौपदी. द्रौपदी मानलेली बहीण होती, सुभद्रा जवळची बहीण होती. ती पण सख्खी नाही, आता पण सांगत नाही तिनं. सुभद्रा सख्खी बहीण नाही बघा बाबा, सुभद्रा सावतर बहीण आहे. सुभद्रा ही बळीरामदादाची सख्खी बहीण आहे, ती रोहिणीची मुलगी आहे, सांगूनच टाकलं त्याला. भगवंताच्या बोटाला लागलं तो जी काय सुभद्रा पळायला लागली नाही, ह्या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून त्या खोलीत. द्रौपदीने बघितलं, माहिती पळायला लागली का म्हणजे तू एवढी मोठी, म्हणजे देवाच्या हाताला लागले. म्हणजे कस काय लागलं? कोण म्हणली? द्रौपदी. सुभद्रा पळाली आणि द्रौपदीला कळालं की भगवंताच्या हाताला लागलं, ती पळाली नाही, तिनं तनकन आपली शालू फाडला, पैठणी फाडली आणि भगवंताच्या बोटाला बांधली. ती पैठणी सुद्धा अशी तशी नव्हती, होम मिनिस्टर मध्ये मिळालेली होती. एका मिनिटात सुभद्रा द्रौपदीनं पैठणी फाडून भगवंताच्या बोटाला बांधलं. मग ती जर द्रौपदी संकटात सापडली असेल तर ह्याने यायला पाहिजे का नाही? पण आला का? आपल्या सर्वांना सभा मंडपामध्ये नेलं, तिचे वस्त्र उतरवण्याचा आदेश दिला. ती काही सभागृहामध्ये सगळेच वाईट लोक नव्हते. ज्यावेळेला सुभद्रेला द्रौपदीला पांडवांनी कौरव दुर्योधनाने जिंकलं, सभा मंडपात आणलं. सगळी कथा सांगणार नाही, माहिती आहे तुम्हाला. आणि सभा मंडपामध्ये आणल्यानंतर दुर्योधनाने आदेश दिला, दुशासना बघतोस काय, द्रौपदीच्या अंगावर एक एक वस्त्र उतरवायला सुरुवात कर. असं म्हटल्याबरोबर द्रौपदीला वाटलं की आपल्या इथं काही धक्का लागू शकत नाही का? आणि ते सगळेच लोक दुष्ट होते का? मग कोण कोण होते? भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य, अशी सगळी आचार्य मंडळी तिथं बसलेली होती. द्रौपदीला वाटलं एवढे मोठे मोठे माणसं काही आपल्या